देवाभाऊ जाहिरातीचा खर्च कोणाचा? सध्या महाराष्ट्राची अवस्था भुकेकंगाल झाली आहे. महाशय भगतसिंह कोश्यारी राज्यपाल असताना छत्रपती शिवरायांबद्दल बरेच काही बोलून गेले होते. त्यानंतर राज्यभर संताप व्यक्त केला गेला. सरकारातील महान व्यक्ती तसेच शिवरायांच्या वारसदारांनी मात्र मिठाची गुळणी धरली होती. लाडकी बहीण योजनेचे महिलांना द्यायला सरकारकडे पैसे नाहीत. रस्ते, गटारे, नवनवीन योजनांना देण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. सरकारवर काही लाख कोटींचे कर्ज आहे, ते सरकार फेडणार नाही तर लोकांच्याच माथ्यावर मारले जाणार आहेत. जरांगे पाटलांनी मुंबईची तुंबई केल्यानंतर त्यांच्या तोंडाला शब्दांचा घोळ करत पाने पुसली. त्यानंतर मात्र मुख्यमंत्र्यांची छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासोबत फोटो व्हायरल झाले. काही कोट रुपये खर्च करून हा सर्व व्यवहार केला गेला. प्रत्यक्षात जरांगे पाटील व मराठ्यांना भोपळा मिळाला. छत्रपती शिवरायांचा जेव्हा अपमान केला तेव्हा ही सर्व मूग गिळून बसलेली मंडळी अचानकच शिवरायांच्या चरणाशी. हा साक्षात्कार कसा झाला? मराठ्यांना देण्याची दानत कोणत्याही माईच्या लालमध्ये आज तरी नाही. उगीच गाल फुगवून हसण्यात मजा नाही. मित्रहो, मराठे ज्यावेळेस मुंबईला गेले होते त्यावेळेस खाऊ गल्ली, पाण्याचे पानाची टपरी, पाण्याची दुकाने सर्व काही सर्व बंद केले होते मराठ्यांसाठी. आता मराठ्यांना दिले काय? तर सर्वांना ओबीसीमध्ये कोंबले आहे. त्यात मराठ्यांचे भागणार आहे काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व देवाभाऊचा खर्च कोणी करावा तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा.